नमस्कार, बघा एम पी सी ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर विज्ञान हा विषय सर्वात महत्त्वाचा आहे, खास करून कंबाईन आणि राज्यसेवेसाठी खा खूप महत्त्वाचा आहे, कारण दोन्ही ठिकाणी आता तो पंधरा मार्काला विचारला जा जात आहे. मात्र हा अवघड विषय आहे. तुम्हाला जर हा सोपा करून पाहिजे असेल तर आपण याची संपूर्ण ट्रिक्ससह ह्या विषयाची संपूर्ण ट्रिक्ससह पेड पी डी एफ बनवली. ही जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून आपली paid P D F purchase करू शकता. अत्यंत रिजनेबल दर आपण त्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये मी तुम्हाला काही वनस्पती रोग दाखवतो जे की खूप महत्त्वाचे आहे. बघा, विज्ञानामध्ये आयोग आजकाल तीन ते चार प्रश्न हे वनस्पती रोग आणि मानवी रोगावर विचारत आहे आणि त्याच्या तर आपण एकदम भन्नाट म्हणजे भन्नाट tricks केलेला आहे. रोगावरचा तुमचा एकही प्रश्न जाणार नाही म्हणजे नाही, त्याची गॅरंटी माझी. तुम्हाला काही डेमो दाखवतो आता. तर डेमो बघा, डेमो काय आहे. आता याला प्रश्न आला होता combine mains group C mains दोन हजार तेवीसला. तर प्रश्न काय बघा, तर प्रश्न आहे red root of sugar cane हा रोग खालील कशामुळे पडतो. प्रश्न काय आहे, red root of sugar cane हा रोग खालील कशामुळे पडतो असा हा प्रश्न आहे. तर बघा, तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत. चार ऑप्शन आहेत कॉर्कोस्पोरा पर्सोनाटा, स्क्लेरोस्पोरा ग्रॅमिकॉला, झॅन्थोमोनास सिट्री आणि कलेक्टोरिचम फुलकॅटम. तर याचं योग्य आन्सर आहे कलेक्टोरिचम फुलकॅटम. तर याला आपण ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवलेलं आहे बघा. तर tricks अशी आहे की मुलगा कलेक्टर झाला, मुलगा कलेक्टर झाला म्हणून बापाने सगळ्या गावाला शुगर वाटली, अशी आपली ट्रिक आहे. मुलगा काय झाला, कलेक्टर झाला म्हणून बापाने सगळ्या गावाला शुगर वाटली. कारण शेवटी अधिकारी झाल्यावर कोणाच्याही बापाला आनंद होणारच ना. तुम्ही अधिकारी झाल्यावर तुमच्याही बापाला आनंद होणार. त्यासाठीच म्हणतोय, सायन्स जर अवघड जात असेल तर ती आपली पेड पी डी एफ तुम्ही परचेस करू शकता. अशा अशा प्रकारे आपण त्यामध्ये आयोगाचे प्रिव्हियस क्वेश्चन्ससुद्धा ॲड केलेले, तसेच भन्नाट tricks आपण बनवलेले आहेत. तर बघा, आता कलेक्टरिचमच कलेक्टर का म्हणलं मी, कारण बघा कलेक्टरिचममध्ये सुरुवातीला कलेक्टर हा शब्द दिसतो. ह्या कलेक्टरिचम ऑप्शनमध्ये बघा सुरुवातीला तुम्हाला कलेक्टर ऑप्शन दिसतोय बघा इथं कलेक्टर. आणि शुगर वाटली असं का म्हणलं मी, कारण हा रोग शुगर केनवर पडतोय. बघा sugar cane, sugar cane, sugar cane म्हणजे ऊस, ऊसावर पडतो. तर अशा प्रकारे आपली ही भन्नाट tricks आहे. आता मी तुम्हाला दुसरा रोग दाखवतो. हां, तर बघा देवी रोगाची लस काय, देवी रोग एम पी एस सीने विचारलेला प्रश्न आहे. देवी रोगाची लस ही कोणी शोधली असा प्रश्न आहे. combinegroupb दोन हजार बावीस प्रीला आला होता, combinegroupb दोन हजार बावीस. तर काय विचारले, देवी रोगाची लस कोणी शोधली. तर आता इथं मी ऑप्शन न घेता डायरेक्ट आन्सर दिलेलं आहे एडवर्ड जेन्नर. एडवर्ड जेन्नर यांनी देवी रोगाची लस शोधलेली आहे. तर याची ट्रिक काय केलेली आहे आपण, जुन्नरची देवी अशी आपण ट्रिक केलेली. ट्रिक काय केलेली आहे, जुन्नरची देवी सर्व रोगांना पळवून लावते, अशी आपली ट्रिक आहे. जुन्नरच्या देवीने काय केलं? सर्व रोगांना पळवून लावलं. देवी रोग देवी रोग ज्यावेळेस आला होता तेव्हा महाराष्ट्रातील लोकांनी जुन्नरच्या देवीला साकडं घातलं, त्यामुळे जुन्नरच्या देवीने सम सर्व देवी रोग पळवून लावला, अशी आपली tricks आहे. जुन्नर म्हणजे जेन्नर, जुन्नर म्हणजे जेन्नर आणि देवी म्हणजे देवी, अशी आपली tricks आहे. त्यानंतर आणखी काही दाखवतो मी तुम्हाला डेमो. बघा, आता यामध्ये हा रोग खूपच महत्त्वाचा आहे, हिपॅटिटिस. हिपॅटिटिस रोग खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, प्रश्न काय आहे? खालील कोणता रोग हा दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतो? एस टी दोन हजार अठराला यावर प्रश्न आला होता. खालील कोणता रोग हा दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतो? तर याचे योग्य आन्सर आहे हिपॅटिटिस ए. तर बघा, आता याची ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवा सांगतो. तर बघा, हिपॅटिटिसचे पहिले तर तुम्हाला सांगतो, हिपॅटिटिसचे ए, बी, सी, डी आणि ई हे पाच व्हायरस आहेत. हे पाच व्हायरस हिपॅटिटिसचे आहेत. तर या पाच व्हायरसपैकी दूषित अन्न आणि पाण्यामुळे ए आणि ई हे जे दोन आहेत हे दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतात आणि बाकीचे बी, सी आणि डी, बी, सी, डी हे दूषित ब्लड, असुरक्षित लैंगिक संबंध यामुळे होतात. तर याची संपूर्ण tricks आता मी तुम्हाला सांगतो. तर बघा, tricks अशी आहे आपली, tricks अशी आहे, ए आणि ई हे कशामुळे होतात? तर दूषित अन्नामुळे होतात. तर आपली ट्रिक अशी आहे बघा, हिपॅटिटिस ई आणि ए हे रोग दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतात. तर आपली ट्रिक अशी आहे, ई फॉर इटलेले असं आपण म्हटलेलं आहे, ई फॉर इटलेले आणि ए फॉर अन्न अशी आपली ट्रिक आहे. इटलेले अन्न खाल्ल्यामुळे म्हणजेच इटलेले म्हणजेच दूषित आणि ए फॉर अन्न, ई फॉर इटलेले, इटलेले म्हणजे दूषित आणि ए फॉर अन्न. तर इटलेले म्हणजे दूषित अन्न खाल्ले की आपल्याला हिपॅटिटिस ए हा रोग होतो, असं लक्षात ठेवा. ए फॉर अन्न, बघा अन्न, ए फॉर अन्नामुळे हिपॅटिटिस ए होतो आणि बी जो बी आहे का हा असुरक्षित, बी जो होतो तो दूषित ब्लडमुळे होतो. मग याला कसं लक्षात ठेवायचं? B for blood, B for blood असं लक्षात ठेवा. त्यानंतर सी जो आहे, सी हा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे होतो. सी कशामुळे होतो? असुरक्षित लैंगिक संबंधामुळे सी होतो. तर याला कसं लक्षात ठेवायचं? Sex without condom, sex without condom, C for condom असं लक्षात ठेवा. C for sex without condom. Sex without condom जर केलं तर आपल्याला हिपॅटिटिस सी हा रोग होतो. त्यानंतर जो डी आहे, डी डी कशामुळे होतो? दूषित सुयांमुळे होतो. तर याला कसं लक्षात ठेवायचं? D for doctor, D for डॉक्टरकडून आणि डी फॉर डॉक्टर तसेच डी फॉर दवाखान्यात, डी फॉर डॉक्टर आणि डी फॉर दवाखान्यात डॉक्टरकडून दूषित इंजेक्शनद्वारे इंजेक्शन दिले, त्यामुळे हेपॅटायटिस डी हा रोग झाला. तर अशा आपल्या tricks आहेत. जर आवडत असतील तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही संपर्क करून आपली paid P D F purchase करू शकता. तसेच याच नावाने एम पी सेवा tricks याच नावाने आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जर जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. आता शेवटी आणखी एक तुम्हाला रोग दाखवतो मी. बघा येथे पाहू शकता, हां काय आहे, वनस्पतीमध्ये तांब्याच्या कमतरतेमुळे तांब्याच्या कमतरतेमुळे सालीवर फोड येऊन त्यातून डिंक बाहेर पडतो, या रोगाला काय म्हणतात? बघा तुम्ही डिंक खाल्ला असेल बघा वनस्पतीचा डिंक, आपल्या गाव ग्रामीण भागात भरपूर डिंक भेटतो. तो जो डिंक बाहेर पडतो त्याला काय म्हणतात? तो डिंक हा एक रोग आहे बघा वनस्पतीला. तो डिंक जो आहे का, आपण जरी तो पौष्टिक म्हणून खात असलो तरी तो वनस्पतीचा रोग आहे. तो तांब्याच्या कमतरतेमुळे होतो बघा. तर तो डिंक बाहेर पडतो त्या रोगाला काय म्हणतात? तर त्या रोगाला म्हणतात एक्झांथिमा. बघा वनस्पतीला ज्यावेळेस एक्झांथिमा नावाचा रोग होतो त्यावेळेस वनस्पतीच्या खोडातून सालीतून डिंक बाहेर पडतो बघा, चिकट चिकट पदार्थ असतो तो, तो डिंक बाहेर पडतो, कारण त्या वनस्पतीला एक्झांथिमा हा नावाचा रोग झालेला असतो. ह्या एक्झांथिमा नावाच्या रोगामुळे वनस्पतीमधून डिंक बाहेर पडतो. तर याला कसं ट्रिक्सनुसार लक्षात ठेवायचं बघा, हा प्रश्न राज्यसेवा प्री दोन हजार एकोणीसला आला होता. तर याला ट्रिक्सनुसार आपण असं लक्षात ठेवलेलं आहे बघा, ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवलेलं आहे की एक्झाम सेंटरवर हॉल तिकीटला फोटो चिकटवण्यासाठी तांब्या भरून डिंक ठेवलेला होता. बघा तुम्ही एक्झाम सेंटरवर गेला असताना तुमचा हॉल बऱ्याच ठिकाणी हॉल तिकीटला आपला फोटो चिकटवायचा असतो बघा. तर तिथे एक बाजूला तांब्या किंवा काहीतरी अशी बाटली ठेवलेली असते आणि त्यामध्ये डिंक असतो. तर आपण तांब्या म्हणू त्या बाटलीला तांब्या ठेवलेला होता. तांब्या म्हणजे तांब्याच्या कमतरतेमुळे हा रोग पडतो. आणि एक्झांथिमा म्हणजे एक्झाम सेंटर म्हणा तुम्ही. एक्झांथिमाला काय म्हणा, एक्झामथिमाला काय म्हणायचं? Exam centre. Exam सेंटरवर हॉल तिकीटला फोटो चिकटवण्यासाठी तांब्या भरून डिंक ठेवलेला होता. बस अशी आपली tricks लक्षात ठेवा, बाकी जास्त ताण घ्यायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण रोगांची तसेच फिजिक्स, केमिस्ट्री, संपूर्ण सायन्सची पेड पी डी एफ बनवलेली आहे. ती हवी असेल तर परत एकदा सांगतो, चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबर संपर्क करून paid P D F purchase करू शकता. तसेच याच नावाने आपले एम पी सेवा tricks या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केलं सर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता मला झोप यायली, रात्रीचे दीड वाजलेले आहेत. रात्रीच्या दीड वाजता मी व्हिडिओ शूट करत आहे, कारण रात्री एकदम वातावरण शांत असतं, त्यामुळे मी रात्री व्हिडिओ तुमच्यासाठी एवढ्या रात्री जागून व्हिडिओ शूट करतो आहे. धन्यवाद.